नमस्कार मंडळी, आज आपण मूग डाळीपासून एक छान अशी रेसिपी पाहणार आहोत आणि ती म्हणजे मूग डाळीचा हलवा. अतिशय झटपट होणारी आहे. बऱ्याच वेळेला काय होतं की मूग डाळीचा हलवा करायचा आपण कंटाळा करतो का कारण ती खूप वेळ खाऊ प्रोसेस आहे. पण आज जो मी व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे तशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर त्याचं प्रीमिक्ससुद्धा बनवून ठेवू शकता आणि तुम्हाला हवा त्यावेळी तुम्ही झटपट असा मूग डाळीचा हलवा बनवून खाऊ शकता. त्यामुळे आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर चला आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे मी मूग डाळ घेतलेली आहे. साधारण एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे. तुम्ही कुठल्या तरी एकाच भांड्याने हे सर्व वस्तू ज्या आहेत त्या मोजून घ्यायच्या आहेत. आणि ही डाळ जी आहे ती मी स्वच्छ धुवून निथळून घेतलेली आहे, पाहू शकता अशा पद्धतीने. आता आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. तर डाळ भाजण्यासाठी इथे मी एक फ्राय पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण घालणार आहोत तूप. तर इथे तूप जे आहे ते आपल्याला टोटल अर्धा अर्धी वाटी लागणार आहे, म्हणजे एक वाटी मूग डाळ तर त्याच्यासाठी अर्धी वाटी तूप असं हे प्रमाण आहे. आणि त्यातलं आपण सध्या एक दोन चमचे इतकं तूप जे आहे ते आत्ता घालणार आहोत. आता जी ही डाळ आहे धुवून निथळून घेतलेली ती सर्व डाळ आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आणि ही डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. आणि डाळ भाजताना आपल्याला मध्यम आचेवर किंवा ही डाळ जी आहे ती आपल्याला भाजून घ्यायची आहे. आणि डाळ भाजताना ही कमी आचेवर किंवा मध्यम आचेवर भाजून घ्यायची, फास्ट गॅसवर भाजायची नाही. नाहीतर काय होईल, आपली डाळीला बाहेरून रंग येईल पण आतून ती तशीच कच्ची राहील आणि मग आपला मूग डाळीचा हलवा अजिबात चांगला लागणार नाही. आपण मूग डाळ भाजताना आहे ना गॅस आहे की नाही तो कमीच ठेवायचा आहे, म्हणजे काय होईल की डाळ जी आहे ती आपली छान भाजली जाईल. तुम्ही जर फास्ट गॅसवर ही भाजली डाळ तर वरून तर रंग येईल पण आतून ती कच्ची तशीच राहील, मग आपला मूग डाळीचा हलवा जो आहे तो अजिबात चांगला लागणार नाही. त्यामुळे हे लक्षात ठेवायचे की मूग डाळ भाजताना ही कमी आचेवरच भाजून घ्यायची आहे. तर आपली मूग डाळ जी आहे ती जवळजवळ भाजून झालेली आहे आणि तुम्ही त्याचा रंग पाहू शकता, असा रंग येईपर्यंत आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. डाळ जी आहे ती पूर्णपणे भाजून झालेली आहे आणि गॅससुद्धा आपण बंद केलेला आहे. आता ही डाळ आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे आणि थंड झाली की आपण ही मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची आहे. तर इथे डाळ जी आहे ती आपली व्यवस्थित थंड झालेली आहे, पाहू शकता. आता ही आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे, पण एकदम त्याची पावडर नाही करायची, आपल्याला रवाळ अशी ही बारीक करायची आहे. तर आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. तर इथे आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, पाहू शकता. आणि एकदम बारीक पावडर नाही आहे, रवाळ असं आहे. याचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता, हे बघा.
आपल्याला हे अशाच पद्धतीचं करून घ्यायचं आहे. तुम्ही हे अशा पद्धतीने करून एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा डब्यामध्ये जर हे ठेवलं ना तर महिनाभर व्यवस्थित राहतं. हे तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आणि तुम्हाला हवं त्यावेळी तुम्ही ह्याचा हलवा जो आहे तो बनवून खाऊ शकता. त्याच्यामुळे काय आहे, तुमची जे आधीचा जो वेळ आहे तो वाचतो आणि हलवा पटकन तयार होतो. आता आपण पुढची प्रोसेस करूयात. आता आपण हलव्यासाठी दूध जे आहे ते गरम करून घेऊयात. तर इथे मी दूध घेतलेलं आहे, साधारण दोन वाट्या दूध आहे आणि एक वाटी पाणी असं हे प्रमाण घेतलेलं आहे मी. आता हे आपण गरम करून घेऊयात. दूध जे आहे ते गरम करायला ठेवलेलं आहे आपण. आता ह्याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे, ती आपण ह्याच्यामध्ये टाकूयात आणि हे आपल्याला व्यवस्थित उकळवून घ्यायचं आहे. आपल्याला ह्याचा पाक वगैरे काही करायचा नाही आहे. साखर पूर्णपणे विरघळली की गॅस जो आहे तो आपण बंद करणार आहोत. तर इथे दूध जे आहे ते आपलं व्यवस्थित उकळलेलं आहे, तुम्ही पाहू शकता साखरसुद्धा पूर्णपणे विरघळली गेलेली आहे. आता हे आपण साईडला ठेवूयात आणि पुढची प्रोसेस जी आहे ती करायला घेऊयात. आता पॅनमध्ये आपण एक चमचाभर तूप घेऊयात आणि ह्यातच आपण बदाम आणि काजू जे आहे ते थोडेसे परतून घेणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे इथे सुकामेवा जो आहे तो तुम्ही घालू शकता. साधारण रंग बदलेपर्यंत आपल्याला हे तुपावर परतून घ्यायचे आहेत. आपला सुकामेवा जो आहे तो छान असा सोनेरी रंगावर परतून झालेला आहे, आपण काढून घेऊयात. आता ह्याच पॅनमध्ये आपण आणखीन तूप घालूयात. एक चार पाच चमचे तूप जे आहे ते आपण ह्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि ह्यातच आपण घालणार आहोत रवा. तर हा साधारण दोन वा दोन चमचे रवा आहे आणि हा तुपावर आपण थोडासा परतून घेऊयात. ह्याने काय होतं की आपल्या मूगडाळीच्या हलव्यालाही की नाही छान असं दाणेदार टेक्स्चर यायला मदत होते. आणि जास्त नाही घालायचा, अगदी दोन चमचेच घालायचा आहे. तर आता रवा जो आहे तो आपला व्यवस्थित भाजून झालेला आहे, रव्याचा रंग बदललेला आहे. आता आपण जे मूग डाळ बारीक करून घेतली होती ती सर्व डाळ ह्याच्यामध्ये घालणार आहोत.
आता जे आपण मूग डाळ बारीक केलेली आहे ती तुपावर भाजून घ्यायची आहे. ह्याचा रंग असा छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. म्हणजे आपला मूग डाळ हलवा जो आहे तो छान खमंग लागतो. जास्त काही वेळ नाही लागणार, मोजून एक पाच सहा मिनिटं लागतील. मध्यम आचेवर भाजून घेऊयात. आता ह्याच्यात आपण आणखीन तूप घालणार आहोत. असंच थोडं थोडं करून आपल्याला सर्व तूप जे आहे त्या हलव्यामध्ये घालायचं आहे. तर इथे आपलं तुपावर छान असं परतून झालेलं आहे आणि तुम्ही याचा रंग पाहू शकताय. असा रंग येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता इथे गॅस जो आहे तो आपण बंद करायचा आहे. गॅस बंद केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आपण जे दूध गरम करून घेतलेलं आहे ते घालणार आहोत. दूध साखरेचं मिश्रण घालायचं आहे आणि हळू घालायचं कारण ते एकदम वर येतं. तुम्हाला जर आवडत असेल तर ह्या दुधातच दूध ज्यावेळी आपण गरम करतो साखर टाकून त्यावेळी केशर जरी थोडंसं टाकलं ना तरी चालतं. आता हे व्यवस्थित आपलं एकजीव करून झालेलं आहे दुधामध्ये. आता गॅस जो आहे तो मी चालू करते आणि कमी आचेवर आपल्याला हा मूग डाळीचा हलवा शिजवून घ्यायचा आहे. आता इथे दूध टाकल्यावर तुम्हाला खूप पातळ वाटत असेल पण काही हरकत नाही, कारण काय आहे की मूग डाळीचा हलवा जितका आपण जास्त शिजवू ना तितका तो छान दाणेदार आणि चवदार होतो. आता आपण ह्याला व्यवस्थित शिजवून घेणार आहोत आणि मधून अधून आपल्याला हे हलव असंच हलवत राहायचं आहे, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते. इथे पाहू शकता आता आपलं हे मिश्रण जे आहे ते किती घट्ट झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपलं जे राहिलेलं तूप आहे ते सर्व तूप आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. तर अशाच पद्धतीने आपल्याला हा सतत हलवत हा हलवा जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. तर इथे हलवा तुम्ही बघू शकता छान असा घट्ट झालेला आहे आणि ह्याला तूप जे आहे ते आता पुन्हा सुटायला सुरुवात झालेली आहे. हे बघा साईडून तूप जे आहे ते असं सुटत आहे. हे बघा इथं पण दिसतंय अशा पद्धतीने. आता आपण काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये ना आपण जे ड्रायफ्रूट्स जे आपण तळून घेतले होते, तुपामध्ये परतून घेतले होतं सुकामेवा, तो सर्व ह्याच्यामध्ये घालायचा आहे. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला वेलची पूड टाकून घ्यायची आहे.
तर इथे आपला मूग डाळीचा हलवा जो आहे तो बनवून तयार आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे आपला हा मूग डाळीचा हलवा जो आहे तो मी इथे बाउलमध्ये काढून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता खूप छान झालेला आहे, रंग सुरेख आलेला आहे. तर ह्याचं तुम्ही टेक्स्चरसुद्धा बघू शकता, खूप छान दाणेदार आणि रवाळ असं झालेलं आहे. हे बघा, कुठेही हा चिकट असा हा हलवा जो आहे तो आपला झालेला नाही, पाहू शकता. आणि अतिशय झटपट होतो, म्हणजे तुम्ही जर प्रीमिक्स करून ठेवलं तर अगदी पंधरा ते वीस मिनिटात हा हलवा जो आहे तो बनवून तयार होतो आणि चवीला जबरदस्त लागतो. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.